हो काल्या, अटी काले आणलं रे बा आम्हाला तुला घेण्या देण्या रोडवर लेका. अबे अटीसा शुद्ध हवा आहे चांगली, पाय ना कशी थंडीगार हवा लागून राहिली. बंगाळे गावात राहून काय करतं? हं, बेपट्या बापट्याचा गावात आले का मग एखाद्या वावरात नाही जाऊन बसायला पुरत बाबा. अटीसा रस्त्यावर आणून उभं केलं तू ना. हं, कोण पाहिलं तर अजून घोरले का? आपल्या गावातले तुला लोक तर माहित आहेत कसे आहेत तर. येलाल बेल जोडायला तास तयार होतात बा. हे अति शुद्ध हवा आहे, थांबा ना जराशी. हं, पान कशी थंडीगार हवा लागून राहिली बिलकुल. हा, जशी काही एसी चालून राहिली अटी. आणि तुम्ही लोक वावरात नाही, गावात नाही. काय माणसं आहे तुम्ही. अटीच बरं आहे आपलं, रोडवर चांगली हवा लागते या. ते गड्या काल्या, तू आठाने पडले रे गड्या, तुझे काही खरं नाही राहिलं. हा, काय आहे काय माहित बा भानगडलं का. या कोपऱ्यात चला, तिकडे चला, इकडे चला, काय नेमकं चालू काय समजून नाही राहिलं आम्हाला. कोण शिट्ट्यान मिट्ट्या फोकून राहिला का? मॅट झाला आले का? हं, काय डोकं आहे की तुले? नाही नाही भुसण्या, आता समजलं मला. पाय ना आता शुद्ध हवा आली ना, शुद्ध हवा आली. त्या मागं पाय, त्या मागं पाय. बापा बापा, हे हवा आहे का रे बापा? ए, भुसण्या, तिकडे पाहू नको, अजिबात पाहू नको, फक्त मी पाहिन तिकडे. हं? हा, इकडे इकडे तोंड कर लवकर, इकडे तोंड कर, नाही मग घरात चालले जाईन, माया वातावरण बिघडून टाकतील सारं. चाल होय तिकडे, इकडे पाय भुसण्या, मा पोटावर नको पाहिजे हं. पायशीन पायशीन लेका, निशीन लेका तूच. हं, मी राहीन लेका ते कोळला. इकडे पाय लवकर माकडे. नवय तिची तूच पटो दिली. ह, शुद्ध हवा तुई, आम्हाला नको सांगू तुये. चाले भाऊ चेत्या, चला आपण चालले जाऊ उठून. का ये निघाले ते चव नाही का चालला का पोरगी पटायले. हो, त्या भाभी आहे ना ती, तू काही म्हणून राहिला काय? हं, चुप बसणं जरासा. आले बडबड करून राहिला ते घेणार त्यानं, चुपचाप उभा राह. आता लाईन क्लिअर होऊन राहिली, तशी आपल्याला दुसरी भेटत नाही भाऊ. आपलं थोबाडलं पाहिलं कसं आहे तर, तायाचं पूळ आहे ना बिलकुल. बरोबर आहे, बरोबर आहे. काय लेका काल्या, काय खोटा बोलतो लेका तू? शुद्ध हवा खायला झाला म्हणजे शुद्ध. हे शुद्ध तुझी हवा होती काय? डायरेक्ट डायरेक्ट सांगितलं असतं तर काही बिघडलं असतं का तुझं? दोस्तापासून लपवतं झालं का हराम खोरा? याले भेव आहे ना रे, आपल्या पोटावर पाय देईन म्हणून. कसं उंदराला सापडलेला चिंदी या नाही ठेवू की त्या नाही ठेवू, असा विषय व्हायला भो काल्याचा. हं, तुला काय सांगू चेत्या, लय बावा ना हा काल्या. याच्या मनात लय म्हणजे काय आहे हा मनातून, याला असं वाटतं की माई लवर हेच पटवतात आणि हेच घेऊन जाती. गड भनभन नका लावून चुप बसा जरा, सेटिंग क्लिअर होऊन राहिली ना माई. हा, थांब ना जरासा, वय वय ना करून बडबड चालू आहे तुमचं, तसं अजून बिघडून जाईन, घरात चालली जाईन ते. मला जे काही बोलणं असेल ना ते मग बोलू आपण, आता नका सध्या स्थितीत बोलूच नका. हा, माई कशी सेटिंग क्लिअर होऊन राहिली, मग तिकडे गेल्यावर मला काय सांगणार, काय शिव्या देणार, काय मला काय तोंडा म्हणणार, तर मग म्हणजा बा हो. फक्त आता कसं सध्या बोलू नका तुम्ही. हो भाऊ कालू, बरोबर आहे ते. काय ले गोपाल, तुझी बडबड लावली, गेली घरात, हुकला माझ्यानंच. मग आता घेतच का वास अजून मी? चाल ना बाबा, चला बा हो, तुम्हाला काही चेन पडणार नाही. चला चला.
कालू डाव पटवली म्हणतात तू ना, आला की बा मिळते. विचार नको रे गड्या झाबरू, कशात काही नाही अजून. हा साऱ्या गात बम झाली मग घेणं देणं लेका.
आम्हाला नको शिकू रे गड्या तू, माहीत आहे ना किती असतं पाण्यात तू तर. मी नाही त्यातली कडीला आतली नाही नाही गंमतच म्हणते आणि दिसली की मागं मागं पळते.
गड्या खोटंच वाटते बा. अरे नाही बा, कशात काही नाही रे बा अजून. हा जमलं की मी डायरेक्ट तुमच्या कानात येऊन सांगतो ना, पण अजून काहीच नाही ना, मेळच नाही ना कशात काही. नको चिवत्या बनू आम्हाला, आम्हाला साऱ्या गोष्टी माहीत आहे. शाळा तुझ्या विठ्ठल नामाच्या, तू काल सांगून राहिला बे आम्हाला? हं? आम्हाला जसं वाटतं माहीतच पडत नाही तुला, आहे की? अबे माणूस पादलाचं वास लपत नाही बरं. हा येतेच तो. ए बा मग माय, मग आता काय करतो तू? हं? सांगितलं म्या तुले, आता माहीत पडलं, आता काय करतो तू? हं? फालतू घेणं देणं विचारत राहता गड फालतू. हं? विचारायला नाही पाहिजे माणसानं. डीट होते ना मापरे, मला डीट झाली ना बाबू, तर काल सटकन तुटून जाईन, ब्रेकअप होऊन जाईन माया. हं? त्यासाठी मी कोणाला सांगत नाही बाबू. काल्या या लफड्या फफड्या नाद नको लागू बरं. एखादा जर खंतड भेटला की नाही बस सरळच करून टाकीन तुले. हे तुम्ही नका सांगू ना मले, मले काय करावं लागते हे मला माहीत आहे. हं? फक्त आता की नाही तुम्ही अफवा पसरू नका बघा. मग काल्याचा आहे काल्याचा आहे चाले बसले की चालले सांगत. हं? कसं तोंड नका वाजू, चुपचाप जसं आहे तसं चाल द्या बा माया. कसं तुम्ही जर काही गडबड केली तर मग मला कोणी ना कोणी सरळ करीन.
कसं काल्या झाबरू खरं बोलून राहिला बरं, खोटं नाही त्या गड्याचं. ह एखाद्या दिवशी असं लेंड पडेल ना बाबू तुझे, असे सोडल्या जाशील तू. कसं जास्त रिकामी कामं करू नको. हं सदा घसा त्या कॉलेजच्या बाई बस स्टँडच्या जोय, त्या पोरीच्या घराजोय, असे नाटकं सुधी नाहीत बरं हे.
काय गड हो, तुमची दुखते, हा दुखते कुकडे शकता कुकडे तुम्ही. हं? तुमची नाही लवर, तुम्हाला कोणी हुंगत नाही. नुसतं तुम्ही गावात वाटे राखा, एक तर लग्न होऊन नाही राहिले तुमचे आणि तुम्ही मला शिकून राहिले शानपणा. अबे बापा काल्या तुझ्यासारखी रिकामी नाही मी वटे राखायला बसेल नाही. आमच्या मागे कामात 1760, वावरात जा, बकऱ्या चारा, घरी आले की स्वयंपाक करा, खा प्या झपा. तिकडेच तर थंडी होती आमची, कुकडे कोणत्या पोरी पाठवा आम्ही. काय ना तुमचं ते चालू द्या तुम्ही, मायाच्यात काही तोंड घालू नका फालतू. आला बा मी चाललो गड्या.
नाही बा बस ना.
नाही गड्या अर्जंट काम आहे मला, जाऊ द्या बा मला. पाटील समजलं कोणतं काम आहे तर? हं फुलझडी चालली ना, मग चालला माग माग वास घ्यायले.
आपल्या गावातल्या पोरीलेच पाया चालले रे गड्या, लयच बैकून राहिले का हे पाय आता उसं घोपर आहे खाली. पटोली आहे ना पोरगी, पोरगी दिसली नाही तर गेला एटून पून मागं मागं तिच्या.
नाही पाटील हे कसं आहे माहिती का, दुसऱ्याचं पाहून आहे हा गेम सारा. भाण्याचं कसं Lafad सक्सेस नाही झालं काय, लग्न नाही झालं त्याचं, यायलेच वाटते आता आपलंही झालं पाहिजे, लग्न झालं पाहिजे आणि लफडे झालं पाहिजे, असं विषय आहे.
आणि त्या दिवशी अशा ढोरासारखा मार खातील ना भाऊ, यायले कोणी लढायला येणार नाही रे. हं कोणी आवरायला येणार नाही गावात, लफड्या आलेले आवरतच नाही कोणी.
चला पाटील ते काही करू तिकडे काशी, आपल्याला काही घेणं देणं नाही. हा चला आपल्या कामाला जाऊ आता, वावरात जाऊ आपण.
चाल बा चाल, त्याचं चिवडून आपल्याला काय भेटणार आहे, त्याचं पाप पुण्य त्याच्यात पाहत बसतील त्याचं ते.
शंभर भाऊ काय ना काय मदत करणं गड्या. लय घाटीशी येला रे माया. लेका कोणी लेका जराशी मदत करायला तयार नाही लेका. आज जमते ना माया, जमेल आहे ना, फक्त जरासं कसं राखण राहा लागते राजा. झंबर भाऊ तेवढं करणं गड्या माझ्यासाठी.
ते भोती कामं आपल्याला नाहीत, आपल्या कानाला हातात. त्या बुडीच्या याच्यात फसलो होतो का डोरासारखा मार खाल्ला असता मी, पण तो कंदील बुडा होता म्हणून वाचलो बाबा. आपण नाही पडत रे बा फंद्यात. ते लफड्या लुपड्याचे कामं ते तुमचे तुम्ही करा, निपटात हो, आपल्याला काहीच घेणं देणं नाही त्याच्या.
बोल्या का झंबर बोल्या का दोस्ताने मदत नाही करत का? एका ताटात खातो का, एका ठिकाणी बसतो का, आणि त्या भाण्याला कशी मदत करत असले का तू, आणि मले मले नाही करत का? काय बा माणूस असल्या का, एवढं जरासं जरासं पाहून घे ना माया.
पाच जमिना होती ते सोडून बोल, दुसरं लागलं तर सांग तू काय त्या वारात कुंदा खांद्याला लागते का, कोपा खांद्याला लागते का, निंदायला लागते त्या घरी तोडून, ते सांग आपल्याला काम ते देतो करून लागलं फुकट रोजा नको देऊ. पण हे मार खायचे लक्षण धंदे आपल्याला सांगू नको रे भाऊ. लफडे लुपडे अजिबात आपण त्याच्या नादी लागत नाही.
अच्छा झंबर भाऊ एवढीशी मदत नाही करत राजा, जरासा फक्त कसं टेका पाहिजे मले. तेवढ्या मग पुढे जातो मी.
तो टेका देणारा माणूस आला. ओ भान्या इकडे रे, इकडे ना.
खरं नाही गेला तुझ्या दिवस लगा भान्या, काही खरं नाही. हटे आता तुला गप्पाच मारणार यायला काही धंदा नाही, वटे राखणार दिवसभर, काम धंदे काही नाही द्यायला अजिबात बी. बोला बोला झुंबर भाऊ काय म्हणता?
काहीच म्हणत नाही भाऊ, हे तुया दोस्ताची गोष्ट ऐक तू काय म्हणते हो. या काल्याचा काय आहे कसं याचं दे बा सलटून दे बा काम.
झुंबर भाऊ तो शिल्लकपणा तुम्ही मला शिकूच नका ना, तो भांडाच माझ्या काम करणारच आहे ना, तुम्ही काय शिकून राहिले, माझा दोस्त आहे तो. कालू काय होतं गळ्यात तुझ्यासारखं कसं माल जसं काही अटकलेलं का एका ठिकाणी. हो मा जमलंय का पुरी बरोबर, तर कसं भेट नाही दिली आज तर राखण यायला लागते तुला. चाल ना मग तर लोक दे ना आपलं सलटून तेवढं. कोणती पोरगी पटवली रे बा, कुकडी या लागते आता. का बे आहे ना एक पोरगी, कसं आज मा मेळ्यात काम यायला पुरा छान असा, फक्त आपल्याला कसं एक जण राखण पाहिजे थोडीसा, कोणी आलं गेलं सांगेल. ते होते धंदे मी सोडले बा, मा लग्न झाला आता मी संसाराला लागलो ले का, मला कसं कामा धामाले जा लागते गड्या. आता रिकामचोट गोष्टीसाठी माझं टाइमच नाही. काय सांगू तुले, 5 मिनिट म्हणजे हाग्याला जायला रिकाम पण नाही माय, एवढं म्हणजे एवढं काम आहे मामांग दुनियाभरचं. आता आमची चड्डी खोलून मारून घेतली. ह बापा चाल गड्या कालू, चाल गड्या कालू, भेटणार मला पोरीले, भेटणार मला पोरीले, या कोपऱ्यात चाल त्या कोपऱ्यात चाल, अठी राखून राय. हं लोकांच्या घरात जाऊ जाऊ ले का तटी राखून राहिलो का मी, आणि तू माझ्या एवढं काम नाही सोडून दे, काय काम पडलं तर हात वर करून राहिला. आता म्हणते मला काम आहे, म्हणते मला लग्न झालं. तो कालू राग नको येऊ देऊन गड्या, काय काय गोष्टी कशा समजून घेत जाय ना तू. माझी परिस्थिती नादारीची आहे ना रे बाबा, मी लगा उसने मोसने पैसे आणून लगा मा घर चालवून राहिलो रे लगा. हं तर असं कसं मला समजून घेणं, वाईट नको वाटू देऊन, राग नको येऊ देवा तुले, असं मी नाही येऊ शकत रे. दोस्त नाही रे तुमचा, त्याच्या पलीकडे काही नाही तुमचं. हा माहिती आहे, समजलं मला, तू जाय बा तुझ्या काम करतो आता. हो आता म्हणणार नाही मी तुले कधीच. का बे का हो राग नको येऊ देऊन लगा कालू, का बे ते काही सांगू नको तू, तू जाय होय तू रस्त्याला लाग. हो त्याची काही काम नाही ना आपलं काय, तू जाय होय लवकर लाग रस्त्यानं.
<laughs> का वा घेणं दाबून आला दोस्त दोस्त करते तो. मला म्हणते चुप राय. त्यांना तर मोठा उतू आलता, तू तर मोठा याच्या वेळेस राखण राहायचे. आता जमलं हं? समजलं आता काय आहे तर.
भाऊ, मी तरी मेळ आणि ना झुंबर भाऊ, तू टेन्शन न घेऊन. हा हा काल्या की कमी नाही गे, हा नाही दुसरा.
<laughs> याटा मेळ येते आता. आता मेळ फेळ. मित्र, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं. याचं काही खरं नाही, हा खाते ढोळा का मारा आता.
उघडा मोठा मायला फसून राहिलं का आता. लेका मले भाकर नाही लेका खायला, एक टाइम खाऊन राहिलो मी. सकाळच्या पोळ्या मी संध्याकाळी खाऊन राहिलो, असं पोट दुखते माय. हं, डब्बं घेतली की घडी घडी पोहेतच जा लागते गड्या संडासले. हो, पोटच गडबड करून राहिला ना बाशा पोळ्या खाल्ल्या की. देऊ का मग तुझे डबल करून? तू सांग मग, पाहू का एखादी बुटी झटकनी देतो तुझे झमकून. आता कसं तुझ्या भाकरच फसून राहिलं तर कसं हं आणून देतो डबल मेळ तुया. अजिबात त्या लग्नाविषयी काढायचा नाही हो. हो, काढला तर मग मापेक्षा वाईट कोण नाही. मग सांगून देऊन राहिलो तुले, तोंडावर बोट हाताची घडी, तो विषय बंद. तुया कसं आता फसून राहिलं म्हणून म्हटलं डांगऱ्या फसतीन तुया, तर मग कसं हं, झमकून घेतलं असतं. इकडे एखादा माणूस रोजाना ठीन भाकरी थापेले, पण बायको नाही करत. हो, तिनं अकात केला मले, काही पाहिजे नाही बायको फायको बा, काय करतो? हं? काय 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 खरं आहे बापा या बाईचं? पहिले ठेल का रोग आलता तुले, बायको केली तुनं तर लाज वाटायला पाहिजे होती तुले. हं, पहिले मोठा घोड्यासारखा थै थै करोस नाचत असा, लगन करतो लगन करतो. हं, आता कोण नानी सपनात आली तू या, आता लगन म्हटलं नाही नाही म्हणते, आता माणूस ठेवतो म्हणते भाकरी थाप्याली. मग पहिलेच ठेवता एखादा आचारी. मी तर अंधारात होतो ना, मला असं वाटे जमीन माझ जुगाड, पण ते काही नाही, जुगाडाच्या लायकीच नव्हतं ते. हो हो, आता या वयात लग्न करून फायदा नाही रे भाऊ, काहीच नाही बापा. लागलंच ते एखादी मेस मेस लावतो बा मी, डबा फबा, हा, हे काही पुरत नाही. काल मेस लावा लागते तुझ्या नातू असल्यावर. हा, मागे पुढे काय पाहायचं, त्यांना स्वयंपाक केला की जाऊन बसायचं थोडीसा, मोठं मोठं खायचं निघून यायचं आपलं. तू अरे बापा, तो काठाले लागून नाही देऊन राहिला आता, तर घरात नाही पाय ठेवून देऊन राहिला, दरवाजात नाही बिलकुल. टटूनच काढून देते तो, काय भगून फेकून मारते. असं बेकार काम होईल आहे. हं? तो तो मा तोंडावर तोंड नाही टाकत, मी दिसलो थुकते तो दोन खेप मावर. आता अशी परिस्थिती आहे, बोलू नाही राहिला तर काहीच नाही, चालू नाही राहिला. तुला का हे तर आपत झाली गड्या मग. हं? त्याला समजून सांगा लागेल रे बा मली. हं? त्याला दोन गोष्टी प्रेमाच्या सांगा लागतील गड्या, असं नाही असं जाऊ दे आता. हं, आबा आहे, झाली गलती, समजून सांगा लागेल मला त्याला. तो कोणाचा ऐकत नाही आता, तो घोड्यावर बसेला भाऊ. काय सांगतो तू, लय बेकार परिस्थिती व्हायला माई. हं? मा मला माहीत आहे रे बा, बायको करून पस्तावलो मी, नाताले वाईट झालो, गावातल्या लोकांले वाईट झालो. हं? सारी बदनामी झाली माई. तुया ना तू मासारा ऐकते, मी तुझ्या देतो सारं बसतान बसून, तू काही टेन्शन घेऊ नको. फक्त आता ते हेल्यावर लक्ष दे बा, त्याला खाऊ पिऊ घालणं. हं? असं माझ्याने एकट्याच्या सांभाळण्याने जात ना, तू कसं असतं तुझ्या टेन्शनमध्ये आणि तिकडे हेल्याकडे दुर्लक्ष होऊन राहिलं, तू चुपून राहिला ना आपला हेला. बरोबर मी हेल्याचं करतो, तू फक्त मा नाताला समजून सांग, मा तेवढं बसतान बसून दे गड्या. हं? खाया पियाची तरी लाईन लागेल.
तू एका मिनिटाचे टेन्शन नको घेऊ. काय समजून सांगायचं तर मी सांगतो. हो, तू काही आता बिंदोस राहतो. हा, काहीच टेन्शन घेऊ नको तू. तुझ्या खाया पियाची लाईन जुगाड लावून टाकू मी, नाही तर तू माझ्या घरी येत जायची आली. अरे बाबा, तुझ्या घरी काही येत नाही बाबा, त्या बायकोला काल त्रास माया माझ नाता जो माझी लाईन लावून देवा, सेटिंग लावून देतो काय ना काही. हो, देतो तुझी लाईन लावून चालतो. ह्याला वाट पाहिजे आपल्या, त्याला पाणी चारा कुठा टाका लागेल. चाल बा चाल.
शांताराम भाऊ, जरासं लक्ष द्या ना राजा तुम्ही.
हॅलो गुरुजी, कशाला लक्ष द्यायला लागते हो बा?
बा, तुमच्या गावातले पोरं धाव धाव त्या शाळेतच येऊन बसतात राजा, शिट्ट्या मारणं, कल्ला करणं. सांगा आता, पोरी सोरी असतात बा. हं? हे टंट मारणं बरोबर नाही ना ह्या गोष्टी.
काय राजा गुरुजी, कोणाकोणाचाच पाहू राजा. हं? जो तो येते राजा मासे फूट टाकते बा. कोणाचं काही असो गावात, कोणाचं लग्न मरण धरण, हं? कोणाचं लफडं लुफडं प्रेम विवाह, कोणाचं काही, सारं मास मस्तकी मारतात लोक. तुम्ही मला मला सांगायला आले.
काय शांताराम भाऊ, जो माणूस करते ना त्यालाच कोणी सांगते. तुमच्या म्हटलं कसं गावातले सारेच ऐकतात, म्हणून कसं बा मी आलो तुमच्याजवळ की कसं त्या दोन गोष्टी त्या पोराला समजून सांगा की गडे हो, असं रिकामे कामं करत नका जात जो. हं? आपल्या गावातल्या पोरी असतात ना, हं? कोणाची माय आहे, कोणाची बहीण आहे, कोणाची म्हणजे काय ना काही आहेच ना नातं आपलं, तर त्या पोराला जरा समजून सांगा.
हो ना गुरुजी, ते तर गोट खरी आहे म्हणा, पण पाहतो बा आता सांगून. नाही तर मग तुम्ही सरपंचा गिरपंचाला भेटा, नाही तिकडे देवीदासले भेटा, त्याच्या म्हटले ऐकतात ना पोरं.
तुमच्यासारखा माणूसच नाही गावात हो. तुमच्या म्हटलं जे पोरं ऐकतील की नाही ते गावातल्या कोणाच माणसामधलं ऐकत नाही हो. सरपंच आले फरपंच आले तर असेच कोलतात राजा. देवदासचं भाऊचं कुठ निघते तर देवदास भाऊचं कोणी ऐकत नाही. फक्त कसं तुम्हीच प्रेमानं गोड गुलाबीनं समजून सांगता लोकायले, हा पोरा गिरायले, मग कसं तुमचं ऐकता.
बरं गुरुजी, आता तुम्हाला तर काही नाही म्हणत नाही मी, जातो बापा, सांगतो त्याला समजून की गड असे रिकामे कामं करू नका, शाळेचं फॅळाचं काही जात नका जात. हा, आणि लफडे लुफडे मोडून टाका अशी नशीन ते काही तर.
हो हो शांताराम भाऊ, सांगा तेवढं. चला मग येतो हो मी शांताराम भाऊ. हो.
चला ना गुरुजी, घरी चला ना, चहा घे पिऊन ना चला ना.
नाही नाही शांताराम भाऊ, चहा तुमच्याकडे राहू द्या बा, बाकी राहू द्या. कसं मला शाळेत जावं लागते, कसं मी पिरियड सोडून आलो इकडेच, तू फक्त तुम्हाला सांगेल की पोरे असे असे काम करून राहिले म्हणून. हं? चहा बाकी राहू द्या तुमच्याकडे.
बरं गुरुजी, पुढे कधी मग? हा बरं बरं, चला तुम्ही बाबा पिरियड घ्या. हा, पोरं अजून तुमच्या नान बाबा मारतील तिकडे फालतू. हा, कल्ला चहा भ्या करायला काय लागते पोरायले. हा, मी सांगतो या पोरायला समजून, या लोफर पोरायले. हा, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
चला मग शांताराम भाऊ, राम राम.
राम राम गुरुजी, राम राम. आता हे गावातले पोरे किती बावले झाले, शाळेतल्या पोरी नाही सोडले, हे पुरून नाही राहिले, कटी जातात लाईना मारायला. सांगा काय करा माणसानं मग? आता या गुरुजीले काय सांगा, काय तोंड द्या या माणसाले? हं? एवढे लोफर पोरे नाहीत कोण्या गावात, आमच्या गावात लयच होऊन राहिले हे. चाल पाहतो आता कोण कोण ते तर.